नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. पुन्हा एकदा तुमचा ब्लॉगर आवरून तयार झाला आणि ब्लॉगर निघाला तो म्हणजे प्रदक्षिणा मार्गावरील गोपाळकृष्ण मंदिराजवळ सोन्या मारुती मंदिरामध्ये. तुम्हाला सांगतो, प्रदक्षिणा मार्गावर अनेक मारुतीचे मंदिर आहेत. आपण सर्व काही घेणारच आहोत, पण आजच्या ब्लॉगमध्ये आपण चाललो ते म्हणजे सोन्या मारुती मंदिर, हनुमंतराय बजरंग बली. अतिशय सुंदर असं छोटंसं प्रदक्षिणा मार्गावर असं मंदिर आहे, भाजी मंडईच्या पुढच्या साईडला. मग बजरंग बलीचं आपण दर्शन घेतलं, बोला बजरंग बली की जय, जय श्रीराम बोललो. त्यानंतर हनुमंतरायाचं दर्शन घेऊन आपण निघालो ते म्हणजे थोडं आपलं एक काम होतं तिकडं, आपण कॉलेजकडे निघालो आणि अशा प्रकारे कॉलेजकडे गेलो आणि मस्तपैकी सगळं झालं कार्यक्रम ओके. नंतर काय आपण गेलो संध्याकाळी, ते म्हणजे आपला मेन दिवस होता संकल्प गोविंद पथकाचा. मग अतिशय जल्लोष, सर्व काही वातावरण, अनेक ठिकाणच्या हंड्या फोडल्या आपण. नंतर काय असं मजा करत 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 सर्व काही ठिकाणच्या हंड्या फोडत, सर्व काही मित्रांना घेत, अतिशय थरबीर एकदम ओकेमध्ये चालू होते आपले सगळे. आणि जयघोष तर अतिशय नावच नाव जयघोषाचं. नंतर अतिशय प्रकारची गर्दी बिर्दी, पंढरपूरला अतिशय जल्लोषाचा सोहळा. नंतर आपला ब्लॉगर सुद्धा थोडा नाचायला लागला मजेनं. नाचता नाचता असे सुंदर असं वाटत होतं, म्हणतो ती गगनातच मावना आनंद. नंतर काय आपलं ब्लॉगरनं सर्व मित्रांना सुद्धा घ्यायला लागला. मग आपले सर्व गोविंद पथकाची गँगवर सगळी घेतली. अतिशय सुंदर असं मोठ्या भव्य दिव्य अशी गँगवर आपली. संपता संपना पोरं म्हणलं ब्लॉगमध्ये किती घ्यायची. नंतर काय गल्लीतले मित्र गाठ पडले, त्यांना सुद्धा घेतलं. सगळ्याला घ्यावंच लागतंय म्हणलं, आज कुणाला नाराज करायचं नाही. मग अजून दुसरे मित्र गाठ पडले, त्यांना बी घेतलं. अशा प्रकारे सर्वच मित्रांना घेतलं आणि संध्याकाळी आपल्या ह्या दोघांना राहिलं म्हणून ह्यांना बी घेतलं मंदिरापाशी. ब्लॉगर म्हणला आज आता व्हिडिओ इथंच थांबू. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओ.